मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काही दिवस काही दिवसापूर्वी मी एक न्यायालयीन जी काही एक्झाम होणार आहे, म्हणजे कोर्टाची जी काही एक्झाम होणार आहे, त्या एक्झामसाठी लागणारा जो काही फॉन्ट आहे Kruti Dev zero पंचावन्न, ह्या फॉन्ट रिलेटेड मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. म्हणजे तो फॉन्ट वगैरे कोणता आहे हे सांगणारा तो व्हिडिओ होता. त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे त्या व्हिडिओवर मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी कमेंट किंवा सजेशन असं आपण म्हणू शकतो की त्यांनी मला विचारलं होतं की मॅडम, Kruti Dev जो फॉन्ट आहे तो डाउनलोड करण्यासाठी कुठून मिळेल किंवा तो कसा डाउनलोड करायचा. आणि Kruti Dev हा जो फॉन्ट आहे, म्हणजे जसे I S M I S M हा जो काही फॉन्ट आहे, त्या I S M फॉन्टचे जसे काही शब्द जे आहेत ते सगळे कीबोर्डवर येतात ते, म्हणजे त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची शॉर्टकट की वापरावी लागत नाही आहे. म्हणजे जसं अल्ट आणि समथिंग काही नंबर वगैरे जर असेल तर तो आपल्याला कृतिदेवमध्ये वापरावा लागतो, तसा I S एममध्ये नाही वापरावा लागत आहे. तर त्या संदर्भात मुलांनी मला विचारणा केली होती आणि त्याच्याच याच्यासाठी हा मी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. म्हणजेच कोणत्या, की Kruti Dev हा जो फॉन्ट आहे तो डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड कसा करायचा हे तर मी तुम्हाला ओरली सांगेल, खूप सोपा आहे. म्हणजेच कसं, त्याची जी काही लिंक जी आहे ती मी तुम्हाला, म्हणजे तो पूर्ण फॉन्ट जो आहे तो डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईल. म्हणजे तिथून तुम्ही फक्त क्लिक केली की तुमच्या मशीनमध्ये तो डाउनलोड होईल. डाउनलोड करत असताना त्याच्यामधून जो काही, म्हणजे तो एक एक्स्ट्रॅक्ट असेल, एक्स्ट्रॅक्ट न केलेला फोल्डर असेल, झिप फोल्डर असेल, तो झिप फोल्डर तुम्हाला काय करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर त्यामध्ये खूप सारे फॉन्ट्स आहेत, पण त्यामध्ये किंवा मी असं करेल की ते सगळे फॉन्ट न देता फक्त तुम्हाला Kruti Dev पंचावन्न हाच एक फॉन्ट तुम्हाला स्पेसिफिक मी तिथे टाकून देईल. मग काय करायचे, त्या फॉन्टवर तुम्हाला राईट क्लिक करायचे आणि राईट क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त इन्स्टॉल करायचे. इन्स्टॉलेशन कंप्लीट झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तो तुमच्या कम्प्युटरमध्ये सेव्ह होणार. सेव्ह झाल्यानंतर तो कुठे दिसेल, कसं दिसेल, कसं काम वगैरे करायचं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याच्याच नंतर त्याच्यासोबत मी एक तुम्हाला पी डी एफसुद्धा देईल की ज्यामध्ये Kruti Dev झिरो पंचावन्नचे सगळे जे काही कोड्स आहेत ते त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल असतील. आणि समजा बायचान्स जर माझ्याकडनं जर कुठला एखादा शब्द जर राहिला जर असेल तर प्लीज तुम्ही, मी जसं तुम्हाला गाईड करते, म्हणजे इन्सर्टमध्ये सिम्बॉलमध्ये जाऊन जसं करायचं असतं तसं तुम्ही तुम्हाला मी गाईड करणार आहे. आणि गाईड केल्यानंतर तुम्ही काय करायचे, त्यानुसार तुम्ही तुमच्या बुकमध्ये ते नंबर्स वगैरे जे काही आहेत ते तुम्हाला काय करायचे, नोट डाऊन करून घ्यायचे. ओके, आता याच्यामध्ये कसं आहे, कृतिदेवमध्ये तुम्हाला जो फॉन्ट आहे इन्स्टॉल केल्यानंतर इन्स्टॉल केल्यानंतर तो जो काही फॉन्ट आहे तो तुम्हाला कुठे दिसणार आहे, तर वर्डमध्ये गेल्यानंतर मी ॲक्च्युली वर्ड ओपनच करून ठेवलेला आहे जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त लेंदी नको व्हायला म्हणून त्याच्यासाठी. तर मी इन्सर्ट ऑलरेडी ओपन केलेला आहे. इथे इन्सर्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे, तर तुम्हाला जे आहे शेवटी यायचं आहे. राईट हँड साईडला इक्वेशन्स आणि सिम्बॉल्स असे दोन ऑप्शन्स आहेत. तर इथे तुम्हाला कुठे जायचं आहे, सिम्बॉल्समध्ये. सिम्बॉल्समध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला जायचं आहे मोर सिम्बॉलमध्ये. मोर सिम्बॉलमध्ये गेल्यानंतर हे बघा इथे तुम्हाला ते तुमच्या याच्यामध्ये कम्प्युटरमध्ये जे काही फॉन्ट्स असतील ते तुम्हाला इथे मेन्शन्स होतील. मग आपल्याला जो फॉन्ट पाहिजे तो काय करायचा, इथून सिलेक्ट करायचे. तर मी मी माझ्या लॅपटॉपमध्ये जो कीपॅड आहे त्याच्यावर के बटन प्रेस करते, म्हणजे केवाले जे काही फॉन्ट्स आहेत ते इथे येतील. मग आता इथे आलेला आहे Kruti Dev झिरो पंचावन्न. हा फॉन्ट आल्यानंतर हे बघा तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतच असतील, इथे खूप सारे शब्द इथे तुमच्यासमोर मेन्शन्स होतात ते. आता काही जे शब्द आहेत ते तुम्हाला माहिती असतील कुठल्या कुठल्या कीवर येतात ते, कारण तुम्ही बरेच दिवस झाले प्रॅक्टिस करता ते. पण कृतिदेवचा हा एक प्रॉब्लेम आहे की काही जे जोड शब्द आहेत ते त्यांच्यासाठी आपल्याला कंपल्सरी शॉर्टकट की वापरावी लागते आणि ती जी शॉर्टकट की आहे ती सिंगल नसते, तर अल्ट बटन, कीबोर्डमधलं अल्ट बटन आणि आपल्या जो नमलॉक आहे, नमलॉक म्हणजेच आपला काय आहे, कॅल्क्युलेटर आहे. राईट हँड साईडला जो कीबोर्डचा जो काही भाग आहे जिथे नंबर्स आहेत one two three four five six seven eight nine, plus आहे, मायनस आहे, डिवाइड आहे, मल्टिपल आहे आणि प्लस नमलॉकचं बटन आहे, तिथले नंबर तुम्हाला काय करायचे त्याच्यासोबत त्या शॉर्टकट कीच्या सोबत तुम्हाला प्रेस करायचे. फॉर एक्झाम्पल मी आता मला एखादा शब्द इथे घ्यायचा, जसं उदाहरणार्थ हा जो श षटकोनाचा आहे जो अर्धा आहे, तर तो अर्धा घेण्यासाठी मला कोणती की प्रेस करावी लागेल. तर इथे बघा मी आता सिलेक्ट केलं, सिलेक्ट केल्यानंतर त्याला कलर आलेला आहे, एक ब्लू डार्क कलर आलेला आहे आणि हा कलर आल्यानंतर त्याच्याच इथे बघा तुम्हाला इथे शॉर्टकट की दाखवलेली आहे, इथे दिसत असेल तुम्हाला. मग अर्धा श लिहिण्यासाठी तुम्हाला कोणती शॉर्टकट की वापरायचे, alt plus zero one four seven ही जी की आहे ती तुम्हाला काय करायची, प्रेस करायची. आता मी तुम्हाला काही म्हणजे जी काही पी डी एफ देणार आहे त्या पी डी एफमध्ये ह्या की सगळ्या असणारच आहेत, त्या की तुम्हाला पाठांतर करायचे आहेत. आता पाठांतर म्हणजे तुम्ही जसं दहावी बारावीला अभ्यास करता तसं जर पाठांतर जर करत जर बसलात तर शक्य नाही आहे. मग काय करायचं, ज्या ज्या वेळेला तुम्ही टायपिंग करत असणार आहे हे सोपं पडतं, ज्या ज्या वेळेला तुम्ही टायपिंग करत असणार आहे तर त्या वेळेला तुम्हाला ती की बटन जेव्हा तुम्ही प्रेस करणार हे ऑटोमॅटिकली तुम्हाला बायहार्ट होऊन जातील, म्हणजे तुम्हाला वेगळा असं अभ्यास वगैरे त्याचा करायची गरज नाही आहे. ओके, आता हे तुम्हाला कळलंच असेल की शॉर्टकट कीज कसं घ्यायचे. त्या शब्दावर क्लिक करायची, शब्दावर क्लिक केल्यानंतर त्याच्यासाठी लागणारा हा जो काही वर्ड आहे म्हणजे तुमच्या कीबोर्डवर जो काही वर्ड असेल तो सुद्धा इथे दाखवला जातो आणि प्लस त्याची इथे शॉर्टकट की सुद्धा दाखवली जाते. ओके, हे मी कॅन्सल करते. आता हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्याच्यानंतर हे बघा, इथे तुम्हाला एक मी याचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे त्या पी डी एफचा. I know it's difficult for see you, but मी याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला पी डी एफ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते सोपं जाईल. इथे बघा, हे प्रत्येक शब्दासाठी तुम्हाला काही शॉर्टकट कीज इथे दिलेल्या आहेत. हां, अशा शॉर्टकट की ज्या आहेत त्या तुम्ही काय करायचे, तुमच्या नोटपॅडमध्ये किंवा तुमच्या बुकमध्ये तुम्हाला त्या लिहून घ्यायचेत आणि त्याच्यानंतर त्या तुम्हाला पाठांतर करायचेत किंवा तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा, कारण तुम्हाला परीक्षेला जे आहे ते शॉर्टकट की उपयोग करायचा आहे. पुन्हा याच्यावर तुम्ही असा प्रश्न नका विचारू की शॉर्टकट की वापरल्यानंतर मार्क्स वगैरे कट होणार का, तर नाही, कारण Kruti Devमध्ये शॉर्टकटशी शिवाय शॉर्टकट की वापरल्याशिवाय पर्यायच नाही आहे, मग त्याच्यामुळे ते मार्क्स नाही कट करणार आहेत. आणि बॅकस्पेस, पुन्हा एकदा सांगते, मी मागेही सांगितलेलं, बॅकस्पेस वापरायचा नाही आहे, पण तरीसुद्धा मुलं पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारतात ते. आणि जेव्हा तुम्ही त्या आयोगाच्या जेव्हा याच्यामध्ये तुम्ही जी परीक्षा देणार आहात तर देत असताना तिथे त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये बॅकस्पेस की ही पूर्णपणे बंद केलेली असेल, ती अनेबल असणार नाही. आणि तुम्ही सुद्धा, मी तुम्हाला जो मागे व्हिडिओ बनवून दिलेला आहे की ज्याच्यावर तुम्ही ऑनलाईन प्रॅक्टिस करू शकता, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तिथे सुद्धा तुम्ही काय करायचं आहे की तुमची जी बॅकस्पेस की आहे, म्हणजे ते जे बटन आहे ते डिसेबल करून ठेवायचे, म्हणजे बंद करून ठेवायचे. हे कशासाठी की जेणेकरून तुम्हाला इथूनच त्या गोष्टीची सवय नकोय, म्हणजे तिथे जाऊन तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, आता तुम्हाला बऱ्यापैकी हे कळलं असेल. मी जी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तुम्ही प्रॉपर तो फॉन्ट डाउनलोड करून घ्या. डाउनलोड करून घेतल्यानंतर याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला काही मी कोड देणार आहे, ते कोडची तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा ती पी डी एफ डाउनलोड करा. त्याची सोपं पडेल जर तुम्ही त्याची प्रिंटआउट काढून तुमच्या समोर ठेवाल, म्हणजे कसं टाईप करताना ते तुमच्या नजरेसमोर असेल. आणि त्याच्यानंतर प्लस जर समजा माझ्याकडनं, पुन्हा एकदा सांगते, माझ्याकडनं जर एखादं बटन जर तुम्हाला सांगायचं जर राहून गेलं तर प्लीज काही काळजी नका करू. तुम्हाला फक्त कुठे जायचं आहे, सिम्बॉलमध्ये. सिम्बॉलमध्ये गेल्यानंतर कुठे जायचं आहे तुम्हाला, मोर सिम्बॉलमध्ये. मोर सिम्बॉलमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला जो फॉन्ट आहे तो तुम्हाला तुमचा फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे. जसं मी के प्रेस केलं, मग आपला फॉन्ट आला Kruti Dev zero पंचावन्न, तो सिलेक्ट करून इथे तुमचे जे काही सगळे शब्द असणार आहे ते तुमच्यासमोर येऊन जाणार. आणि जो पण शब्द तुम्हाला हवा असेल त्याच्यावर क्लिक करायची. क्लिक केल्यानंतर कीबोर्डवर असलेला त्याच्यासाठी लागणारा जो काही लेटर आहे तो सुद्धा इथे दाखवला जाईल आणि प्लस त्याच्यासाठी वापरली जाणारी शॉर्टकट की सुद्धा इथे दाखवली जाईल. ओके, अजून जर तुम्हाला जर काही त्या कोर्ट एक्झामच्या रिलेटेड जर काही जर प्रॉब्लेम जर असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी त्याच्यावर सुद्धा लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.